नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती aabakale two nine two. तर मित्रांनो, खूप जणांचे मला प्रश्न होते की अभ्यास करतोय पण अभ्यास करताना अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा टाईम टेबल तयार केलं त्या टाईम टेबलप्रमाणे अभ्यास करणं होत नाही किंवा एक मजा येत नाही अभ्यास करायला. तर असे खूप जणांचे प्रश्न होते. त्यावर मी एक विचार केला की एक टाईम टेबल बनवलं तर काय हरकत आहे. आणि मी अभ्यास करत असताना, मी भरती करत असताना जे काही टाईम टेबल यूज करायचो किंवा आठवड्या पंधरा दिवसाला माझं एक टाईम टेबल, स्वतःचं टाईम टेबल चेंज करायचो. तर तुम्हाला आवडलं तर बघा, मी सांगत आहे टाईम टेबल. आणि हे टाईम टेबल तुम्ही आठ दिवस जरी ट्राय केलं आणि जर आवडलं तर ते कंटिन्यू करा किंवा नसेल आवडलं तर दुसरं टाईम टेबल तयार करा. परंतु एकदा बघून घ्या माझं टाईम टेबल कसं होतं किंवा माझं काय शेड्यूल होतं अभ्यासाचं, आणि तुम्ही पण या प्रकारे करण्याचा प्रयत्न करा नक्कीच. तर सकाळी आपल्याला ना सकाळी चा पहाटे चार वाजता उठायचं, चार ते सहा या वेळेमध्ये आपल्याला अभ्यास करायचा. मग आता अभ्यास कोणता विषयाचा करू असे खूप जणांचे प्रश्न असतील किंवा वाटेल की आता सकाळी कोणता अभ्यास करायचा. तर तुम्हाला जो योग्य विषय वाटेल किंवा हार्ड विषय वाटेल किंवा सोपा वाटेल किंवा प्रश्नपत्रिका संच सोडवायचे असतील, करंट अफेअर्स सोडवायचे असतील, तुम्हाला जे योग्य वाटेल तो विषय तुम्ही घेऊ शकताय. तर सकाळी पहाटे चार ते सहा वेळेमध्ये आपल्याला उठायचं आहे. सकाळी चार वाजता आपल्याला उठल्यानंतर फ्रेश वगैरे होऊन अभ्यासाला बसायचं आहे आणि सहा ते आठ या वेळेमध्ये ग्राउंडला जायचं आहे, ग्राउंड करायचं आहे. मग ग्राउंडमध्ये ग्राउंडचं पण शेड्यूल आहे बरं का वेगवेगळं, त्याच्यावरती पण एखादी व्हिडिओ बनवून मी की कोणत्या वारी कोणता वर्कआउट करायचं, कोणता इव्हेंट घ्यायचा. परंतु सकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये आपल्याला ग्राउंडला जायचं आहे. आठ ते नऊ या वेळेमध्ये सकाळी नाश्ता करायचा आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे, डाएट वगैरे असेल तर ते डाएट घ्यायचं आहे. आणि त्यानंतर नऊ ते बारा या तीन तासामध्ये आपल्याला दोन प्रश्नपत्रिका तर सहज सोडवून होते, प्रश्नपत्रिका सोडवायला घ्यायच्या आहेत. आणि जर का मराठी विषय हार्ड जात असेल, जो काय जो कोणता विषय तुम्हाला हार्ड जात असेल तो विषय तुम्हाला घ्यायचा आहे किंवा तुमच्या अभ्यासाच्या नियोजनानुसार तुम्हाला विषय चेंज करत राहायचा आहे. नऊ ते बारा या वेळेमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बारा ते तीन या वेळेमध्ये तुम्हाला रेस्ट घ्यायची आहे. रेस्ट याच्याकरता सांगितले, बारा ते तीन या तीन तासामध्ये तुम्हाला जेवण करून थोडंफार करंट अफेअर्स असेल, मोबाईलवर काय अपडेट असेल त्या बघून रेस्ट करायची आहे. तीन ते पाच या दोन तासामध्ये तुम्हाला पुन्हा अभ्यास अभ्यासाला वेळ द्यायचा आहे दोन तासामध्ये. आणि पाच ते सात या वेळेमध्ये समजा कोणाचा गोळा आउट ऑफ जात नसेल किंवा कोणता इव्हेंट वीक असेल त्याची प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे दोन तासामध्ये पाच ते सात. सात ते आठ या वेळेमध्ये तुम्हाला जेवण वगैरे करून, संध्याकाळचं जेवण वगैरे करून रेस्ट घ्यायची आहे. आणि संध्याकाळी आठ ते अकरा या तीन तासामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा अभ्यासाला वेळ द्यायचा आहे आणि पुन्हा एकदा अभ्यास करायचा आहे तीन तीन तासामध्ये. तर मित्रांनो, तुम्ही म्हणसाल की दिवसाचं एवढं शेड्यूल चांगलं असताना किंवा निवांत असताना हा असं का म्हणजे वेगळाच टाईम टेबल का तयार केला आहे?
अकरा ते चार म्हणजे साधारणतः पाच, म्हणजे कंटिन्यू अकराला झोपलं म्हणजे झोप लागलंच असं काही नसते. साडे अकरा वाजतील, बारा वाजतील, म्हणजे संध्याकाळी एक चार तास आणि दुपारी एक दोन तास जरी पकडला आपण, दुपारी जो वेळ दिलेला आहे तुम्हाला मी बारा ते तीन या वेळेमध्ये पण तुम्हाला झोपच घ्यायची आहे. हे दोन्ही मिळून संध्याकाळचे अकरा ते चार आणि दुपारी बारा ते तीन असे साधारणतः आपली सहा ते सात तास झोप झालीच पाहिजे आणि होणार शंभर टक्के. कारण आपण सकाळी हार्डवर्क करतो, ग्राउंड चांगल्या पद्धतीने केल्यामुळे दुपारी शंभर टक्के झोप लागणार. आणि दुपारी झोप संध्याकाळी का आपण एवढा टाइम टेबल असा वेगळा केला आहे. झोपमोड करणं गरजेचं आहे मित्रांनो. झोपमोड केल्यानंतर काय होतं माहिती आहे, आपल्याला एका गोष्टीची जाणीव होते की आपण इतकी मेहनत कशासाठी करतोय, का करतोय, का आपली झोपमोड करतोय, का एवढी मेहनत करतोय. तर मित्रांनो, जाता जाता तुम्हाला टाइम टेबल कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि एकदा आठ दिवसांसाठी तुम्ही हे टाइम टेबल ट्राय करा, आवडलं तर पुढे कंटिन्यू करा किंवा नवीन टाइम टेबल तयार करा, परंतु आपला वेळ वाया घालवू नका आणि मोबाईलकडे सध्या दुर्लक्ष करा थोडंसं. अपडेट तुम्हाला मिळत राहतील मित्रांकडून, इतरून सर्व ठिकाणी पेपरमधून, परंतु मोबाईलकडे थोडंसं दुर्लक्ष करा. त्याग त्याग पण म्हणता येणार नाही, परंतु थोडंसं कंट्रोल करा आणि या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये यश प्राप्त करा. आणि आपले महान शास्त्रज्ञ, विचारवंत, भारतरत्न ए पी जे अब्दुल कलाम सरांचं एक वाक्य आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. स्वप्न तीन असतात जे आपल्याला झोपल्यावरती पडतात, स्वप्न तर ते असतात जे आपल्याला झोपू देत नाहीत. दोन हजार चोवीस यावर्षी वर्दी मिळालीच पाहिजे. जय हिंद.